अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात? मजेत आहात ना? मी पण मजेत आहे. तुम्ही मजेत असणारच, कारण तुमच्याशी कनेक्ट मी आहे. माझी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. रोज तुम्ही माझे व्हिडिओ बघता, त्यामुळे मला सुद्धा खूप बरं वाटतं. तुम्हाला ही एनर्जी फील होते चांगली. माझ्याकडून काही चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळत आहात, यातच माझा अभिमान आहे. मला बरं वाटतं त्यातच. स्वामी सेवा हीच आहे. हीच स्वामी सेवा केली तर कुठं चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. तर चला मग आता आजची एनर्जी आपण यासाठी घेणार आहेत की दोन हजार सव्वीस जे आहे ते कर्क राशीसाठी कसं जाणार आहे आणि तुमचं येणारे वर्ष कसं राहील. त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगायला सांगणार आहे की एक वही आणि पेन घ्या, काही नोटीस असतील तर लिहून घ्या आणि एक स्टिकर आणा. स्टिकरवरती तुम्ही सगळ्या गोष्टी नोटीस करा. बारा स्टिकर आणायच्या, बारा स्टिकरवरती सगळ्या गोष्टी नोटीस करायच्या. नवीन कॅलेंडरवरती नवीन कॅलेंडरवरती प्रत्येक पानावरती ते पोस्टर चिकटवून द्यायचे, कारण कॅलेंडर बघितलं की आपल्या लक्षात आलं पाहिजे की ह्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत. कलर कोणता, शुभ कलर कोणता, शुभ वार कोणता, शुभ गोष्टी कोणत्या, कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, कोणता महिना आपल्यासाठी शुभ नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या माइंडमध्ये ठेवायच्या आहेत. आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये आपण काही अचीव करू शकेल याच्यासाठी याच्यासाठी माझ्याकडून काहीतरी फायदा तुम्हाला मदत म्हणून काहीतरी होईल, गायडन्स काहीतरी तुमच्या येणाऱ्या दोन हजार सव्वीसचं थोडंफार भविष्य म्हणजे क्लिअरच मी सांगते. पण तुम्हाला गायडन्स कितपत मिळतो, कितपत मॅच होतो हे जास्त तुमच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही किती माझ्याशी कनेक्ट होतात. त्यासाठी कनेक्ट होण्यासाठी मी आज एक छोटीशी ट्रिक किंवा देवाकडून एक आलेली अद्भुत शक्ती जी आहे ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही पूर्णपणे माझ्याशी कनेक्ट व्हा, पूर्णपणे माझ्या चेहऱ्याकडे पूर्णपणे एकसारखं बघायचं आहे. मी जे करत आहे ते म्हणजे मी जे दाखवत आहे, मी जे फील करत आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. पूर्णपणे एनर्जी पूर्णपणे द्यायची आहे आणि ते तुमच्या शरीरामध्ये फील करायचं आहे. चल चल तर चला मग आता मी सांगते. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कर्क राशीसाठी येणारे दोन हजार सव्वीस वर्ष जे आहे ते कसे राहणार आहे हे मला प्लीज गाईड करून द्या की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी मी घेऊन येईल आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी काहीतरी घडतील, नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे लांब निघून जातील, पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्या आयुष्यामध्ये येईल, पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यामध्ये येईल. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सगळ्या निगेटिव्ह शक्ती बॅकफायर होऊ दे, तंत्रक्रिया वगैरे जर काय असेल तर बॅकफायर होऊ देत, पॉझिटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या मनामध्ये येऊ देत, माइंडमध्ये येऊ देत, शरीर पूर्ण ऊर्जा चेंज होऊ देत, सगळ्या एनर्जी चेंज होऊन तुमचं पूर्ण लक्ष माझ्याकडे केंद्रित होऊ दे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. कर्क राशीसाठी येणारे वर्ष कसे राहील? कर्क राशीसाठी येणारे दोन हजार सव्वीस कसे राहतील?
लास्टमध्ये आपण कवड्यांवरती काही गोष्टीसुद्धा बघणार आहोत, ते सुद्धा मी तुम्हाला गायडन्स सांगेन. पण आधी याच्यावरती बघणार आहे, नंतर कवड्यांवरती बघणार आहे की काय गायडन्स आहे दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासाठी, काय कवड्या काय सांगत आहेत किंवा कार्ड्स काय सांगत आहेत, दोन्हीचा अभ्यास तुम्हाला काय मिळत आहे, काय एनर्जी फील होत आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. एंडमध्ये सगळ्यात शेवटी जर आपण बघायचं म्हटलं तर कवड्यांवरतीच बघणार आहोत. कवड्याची एनर्जी पूर्ण स्ट्रॉंग असते. आपल्या अंबाबाई तुळजाभवानी मातेशी कनेक्ट असते, प्रत्येक देवीशी कनेक्ट असते. माझी कुलदेवता आहे जानाई, जानाईशी ही कवड्या कवड्या ज्या आहेत त्या कनेक्ट आहेत. देवी काय वेगळी नसते, सगळ्या देवी एकच आहेत, पण त्यांची रूपं वेगळी वेगळी आहेत. पण कवड्यांवरती जो कौल आहे तो ओरिजिनल प्युअर असतो, <coughs> शंभर टक्के खरा आणि क्लिअर सांगत असतो. श्री स्वामी, अरे बापरे, स्वामी असं का करताय? माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यात कोर्ट कचेरी का मागं लावताय? असं काही करू नका प्लीज. यातून तारायचं कसं हे तुम्हीच बघा त्यांना. ॲक्शन ॲक्शन सुद्धा आहे आयुष्यामध्ये. हम्म, ग्रोथ आहे, ॲक्शन आहे, स्वप्न आहेत पूर्ण होताना दिसत आहेत. ओके. हम्म. वर्ष चांगलं आहे तुमचं, पण थोड्याफार पास्टमध्ये झालेल्या गोष्टींचा थोडा त्रास आहे, त्यातून फेस करून पुढे जायचं कसं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. जानेवारीच्या महिन्यामध्ये ग्रोथ एकदम झपाट्याने वाढणार आहे तुमची. चला मी सांगते कर्क राशीसाठी येणारे वर्ष कसं राहील. येणाऱ्या काळामध्ये तुमचं एक बढती मिळताना दिसत आहे, कोणतं तरी एक जस्टिस मिळताना दिसत आहे. काम जर ज्या ठिकाणी तुम्ही करत असाल त्या ठिकाणी तुम्हाला एक वरच्या पदवी कुठली तरी चांगली मिळताना दिसत आहे. जर बिझनेस असेल त्यामध्ये तुम्हाला सुद्धा त्यामध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी अचीव करत आहे, काहीतरी मिळवत आहे इतकं की इतकी इतकी ताकद मिळवत आहे की तुम्ही आता पुढे जाऊन काहीतरी चांगली ग्रोथ करणार आहे, हासिल करणार आहे काहीतरी जे तुमच्या बुद्धिमत्तेनं, तुमच्या विचाराने, जिद्दीनं, चिकाटीनं जे हासिल करणार आहे ते बघण्यासारखं असणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये. मी हे स्ट्रॉंग एनर्जी सांगू शकते आणि ॲक्शन ती इतकी क्विकली घेणार आहे तुम्ही की कुठंच थांबणार नाही आता, कुणासाठी थांबणार नाही आहे तुम्ही. नवीन चॅप्टर आयुष्यामध्ये सुरू होणार आहे एक महत्त्वाचा. पण हे चालत असताना थोडासा त्रास होतो आहे, डिस्टर्ब होत आहे तुम्हाला, किंवा रस्त्यावरती किंवा मार्गावरती चालणार चालताना आपल्याला कोणीतरी आपल्यामध्ये निगेटिव्ह शक्तीसुद्धा भेटत असते, किंवा बिनधास्त कुणाच्या कुणावरती सगळं सोडून किंवा एखादा बिझनेस असेल तर आहेत मागे बघत असतील ते कामगार आहेत किंवा कोण आहेत असं डिपेंडून कोणावर राहायचं नाही आहे. पूर्ण एफर्ट्स पूर्ण त्याच्यावरती तुम्हाला दिले पाहिजेत, जेणेकरून त्याचा रिझल्ट जो आहे तो क्लिअर निघेल, क्लिअर दिसेल. कारण तुम्ही आधीच इतकं मिळवून जर ठेवलेलं जर सगळं असेल किंवा मिळवणार असाल किंवा दोन हजार सव्वीसमध्ये मिळणार असेल इतके प्रयत्न करून, कारण तुम्ही आत्ताच असं दिसत आहे की तुमची दोन हजार सव्वीसची प्लॅनिंग आत्ताच झालेली आहे आणि ते अचीव करण्यासाठी तुम्ही तयार आहात, सक्षम आहात, पूर्ण आत्तापासूनच जोर लावून उभे राहिलेले आहात. दोन हजार सव्वीस येण्याची तुम्हाला वाट बघायची आहे, फक्त एवढंच राहिलेलं आहे. पण मार्गावरती चालताना विश्वास जास्त कोणावर ठेवायचा नाही आहे, स्वतःवरतीच विश्वास ठेवायचा आहे. पुढे जाऊन खड्डा निर्माण होऊ नये याची काळजी आत्ताच घ्यायचं आहे. पुढं चालत जाऊन पुढे जाऊन खड्डा आहे, मोठा उकिरडा आहे, गटारी आहे, नाला आहे, आपल्याला दिसत आहे आणि आपण तिथवर जातोय आणि आपल्याला त्रास होतोय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर आधीच मी गायडन्स देत आहे की तसं तुम्ही करू नका. कोणताही मार्ग जर निवडलेला असेल, फॅमिली, करिअर, लाईफ, बिझनेस यासाठी जर असेल किंवा शिक्षण वगैरे जर असेल तरीसुद्धा पुढे जाऊन खड्डा निर्माण होईल, त्यात तुम्ही पडणार, तुमच्या तुम्हाला काही दुखापत होणार, हे सगळं थांबवायचं असेल तर मग तुम्हाला आधीच विश्वास कोणावर जास्त ठेवायचा नाही आहे. स्वतः डोळ्याने बघायचं आहे, ते कार्य पूर्ण करायचं आहे स्वतःच आणि मगच दुसऱ्यावरती जितका ठेवायचा आहे तितकाच विश्वास ठेवायचा आहे, जास्त विश्वास ठेवाय विश्वास ठेवायचा नाही आहे. आयुष्याचं एक चक्र, एक चॅप्टर बदलताना दिसत आहे, ज्यातून तुमची प्रगती, धावपळ एकदम जोरात होताना दिसत आहे. दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी खूप लकी आहे, खूप तुम्ही स्ट्रॉंग आहे यासाठी. आणि आठवा महिना जो आहे ते तुम्हाला थोडासा बा गती जी आहे ती थांबणार आहे आठव्या महिन्यामध्ये. आठवा महिना जो आहे तो तुम्हाला पाळायचा आहे, त्यामध्ये कोणतं शुभ कार्य तुम्हाला करायचं नाही आहे. आठ तारीख, आठवा महिना हे दोन गोष्टी तुम्हाला अशुभ तारखा आहेत. आणि शुभ तारखा म्हटलं तरी हा पूर्ण महिना तुम्हाला शुभच आहे, यामध्ये कोणतं निगेटिव्ह शक्ती किंवा निगेटिव्ह गोष्ट होणार नाही आहे. देणं घेणं वगैरे काय असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला मार्ग मिळताना दिसत आहे.
देणं घेण्याच्या बाबतीत म्हटलं तरी आठवा महिना, इथं पण आठ तारीखच आहे, बघू शकता तुम्ही, इथं पण आठच तारीख आहे आणि ग्रहण सुरू आहे आठव्या महिन्यातच सुरू आहे, आठ तारीख आहे. हे दोन जे महिने आहेत या महिन्यामध्ये एकतर तुम्ही देणं घेणं कुणाचं काढायचं नाही, एकतर उसनवार पैसा कुणाला द्यायचा नाही, कारण ते आटू शकतं किंवा थांबू शकतं, तुम्हाला ते परत मिळणार नाही किंवा त्याच्यासाठी कोर्ट कचेरी तुमच्या पाठीमागं लागू शकते किंवा कायदा तुमच्याशी ब्लेम करू शकतो किंवा काहीतरी असं होऊ शकतं, कायदेशीर गोष्टी तुमच्या मागं लागू शकतात. त्यामुळे ही सावधगिरी बाळ बाळगायची आहे. दोन हजार सव्वीसमध्ये आठव्या महिन्यामध्ये देणं घेणं करायचं नाही आहे. जेवढं आपलं देणं आहे, आपण जेवढं कमवतो तेवढंच येणं जाणं ठेवायचं आहे. दोन हजार आठ दोन हजार सव्वीसचा आठवा महिना जो आहे तो अशुभ तारखेचा आहे. त्या महिन्यामध्ये कोणतं शुभ कार्य तुम्हाला करायचं नाही आहे. आणि या दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा लकी कलर जो आहे तो लाल आणि पिवळा हे दोन कलर लकी आहेत, खूप लकी आहेत. पांढरासुद्धा खूप लकी आहे. जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे ते पिवळा आणि लाल, म्हणजे चेरी कलर जो असतो तो चेरी कलरमध्ये जो आहे कलर तो तुम्हाला लकी आहे. आणि बाकीचे स्वप्न जे आहेत करिअरच्या मानाने बघितलं तर जी अपुरी स्वप्न होती ती तुमच्या अचानकपणे कंप्लीट होताना दिसत आहे, ती व्यवस्थित तुमच्या मार्गाला लागताना दिसत आहेत. पण ती येणाऱ्या चार महिन्यापर्यंत म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल महिन्यापर्यंत तुम्हाला थोडंसं फील डाऊन होईल की माझं हे कार्य होईल का नाही, मला जे हवं ते मिळेल का नाही. ह्या विषयामध्ये तुमचं हे चार महिने कामाच्या दृष्टीने बघितलं तर हे असंच जाणार आहे विचार करण्यामध्ये. पण तिथून पुढे इतका वेग फास्ट तुमच्या आयुष्यामध्ये वाढेल की जेवढं मी विचार करत आहे ते मला मिळत नव्हतं, ते आता स्वतःहून माझ्याकडे यायला लागलेलं आहे, स्वतःहून ते कंप्लीट व्हायला लागलेलं आहे. हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि ते चार चौथा महिना सुटलं म्हणजे गेला, तिथून पुढे हे सगळी कामे तुमची मार्गी लागताना दिसत आहेत. आधीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आठ तारीख तुमच्यासाठी अशुभ आहे. चार आणि चार आठ, चार चौथा महिनासुद्धा तुमच्यासाठी खराबच आहे, आठवा महिना तुमच्यासाठी खराब आहे. पण स्ट्रॉंग एनर्जी आठव्या महिन्याची जास्त आहे. त्या महिन्यामध्ये जास्त देणे घेणं कुणाचं काढायचं नाही, कुणाला पैसा उसनवारसुद्धा द्यायचा नाही किंवा तो फिटण्यासाठी तुम्हाला त्रास होईल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. अजून असं दिसतं आहे की मित्रमंडळींशी किंवा घरच्यांशी तुमचं जरा मतभेद होताना दिसत आहेत. एकमेकांशी जरा पटत नाही किंवा आपल्या मनाची तिरस्कार होतो आहे, दुसऱ्याची दुसऱ्याबरोबर मतं म्हणजे एकमेकाची मनं जुळतात तसं तुमचं मत कोणाशी जुळणार नाही आहे. कायम तुम्ही वेगळं वेगळं विचार करत आहात, त्यामुळे तुम्हाला असं वाटत वाटणार आहे की मी एकटा पडलेलो आहे, एकटी आहे, त्यामुळे मला हे दोन हजार सव्वीसमध्ये त्रास होत आहे. हा आणि हे कधी फील होत आहे पाचव्या महिन्यामध्ये, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये, सॉरी हां मे महिन्यामध्ये हा जास्त नकारात्मक ऊर्जा मे महिन्यामध्ये आहे की एकटं पडल्यासारखं फील होणं, मला कोण नाही आहे, मी एकटाच आहे, एकटीच आहे, मी काय करू, मला कोण जवळ घेत नाही आहे, मला माझं कोण म्हणत नाही आहे. ही जी ऊर्जा आहे ती दोन हजार सव्वीसच्या पाचव्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात तुमच्यासोबत ही होणार आहे.
अजून असं आहे की दुखणं वाढेल, मला पैसा नाही आहे, पैसा कमी पडत आहे, अशा काही गोष्टी आहेत. ती ऊर्जा तुमच्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या सॉरी दोन हजार सव्वीसच्या पाच पाचव्या महिन्यात राहणार आहे. दोन हजार एक जो आहे तो तुमच्या ग्रोथ चांगला होताना दिसत आहे, पण आधीमध्ये अडथळा निर्माण होणे, चढ उतार होणे आयुष्यामध्ये, हा बॅलन्स व्यवस्थित न होणे, हे सुद्धा सगळ्या गोष्टी घडत राहणार आहेत. पण तुमची बुद्ध्या इतकी तीक्ष्ण होणार आहे की दोन हजार सव्वीसमध्ये सगळे कार्य तुमचे व्यवस्थित सफल होत राहणार आहेत. सगळ्या गोष्टी मार्गी लागताना दिसत आहेत. पण लव्ह प्रपोजल किंवा तुमच्याकडे कोणीतरी प्रपोज घेऊन येत असेल किंवा तुम्ही कुणाला जर प्रपोज करणार असाल किंवा तुमचं लग्न झालेलं नसेल, दोन हजार सव्वीसमध्ये जर तुम्ही ट्राय करत असाल तर दोन हजार सव्वीसमध्ये हे सगळं कार्य संपन्न होताना दिसत आहे. अजून दुसरं म्हणजे कायदेशीर गोष्टी, कोणाचा डिवोर्स होण्याची शक्यता आहे, कोणाच्या तरी गोष्टीत कायदेशीर गोष्टी, घराचा किंवा जागेचा निर्णय दोन हजार सव्वीसमध्ये लागताना दिसत आहे. तुमच्या बाजूने निकाल लागताना दिसत आहे, ते सुद्धा कार्य व्यवस्थित संपन्न होताना दिसत आहे. अजून डीपली सांगायचं म्हटलं तरी अनैतिक संबंध यामध्ये तुम्ही कुणाला तरी प्रपोज करत आहात किंवा तुमच्याकडे कोणाचा तरी प्रपोज येत आहे, हे पण तितकं सत्य आहे. आणि ही एनर्जी जवळजवळ ह्या वर्षामध्ये कधीही अचानकपणे तुमच्यासमोर येऊ शकेल. जास्त एनर्जी दिसत आहे ती पावसाळ्यातली जास्त एनर्जी दिसत आहे. पावसाळ्यामध्ये ह्या गोष्टी घडू शकतात तुमच्यासोबत. एकतरी तुम्ही कुणाला तरी प्रपोज करत आहे किंवा तो समोरच्याकडून तुम्हाला प्रपोज येत आहे. अशा काही गोष्टी तुमच्या अनैतिक संबंधातून म्हणजे एक्स्ट्रा मॅरिड अफेअर यातून होताना दिसत आहे. अजून ग्रोथ आयुष्याची किंवा नवीन आयुष्याला ग्रोथ निर्माण करणे किंवा नवीन काहीतरी करण्याचा संधी किंवा आयुष्यात नवीन काहीतरी स्टार्ट करण्याचा प्रयत्न जो करत आहे तो एक तारखेपासून सुरुवात करा, जानेवारी महिन्यापासून सुरुवात करा. आयुष्यातले आज आदले मधले अडथळे कंप्लीट कमी जास्त आयुष्याचा चढ उतार होत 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 हे दोन दोन हजार सव्वीसच्या दोन हजार सव्वीसच्या कोणत्या टप्प्याला पूर्ण होणार मी सांगते तुम्हाला. दोन हजार सव्वीसच्या अकराव्या महिन्यापर्यंत, अकरावा महिना जो आहे त्याच्या एक तारखेपर्यंत हे तुम्हाला याचा रिझल्ट लागलेला दिसणार आहे. जेव्हा अधूनमधून काही कमी आयुष्यात चढ उतार जेव्हा होणार आहे तेव्हा तुमचं बॅलन्स थोडं कमी जास्त कमी जास्त कमी जास्त असं करत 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 तुम्ही हे जेव्हा दोन हजार सव्वीस पार करण्याच्या शेवटच्या टप्प्यावरती जेव्हा असेल तेव्हा कुठं समजेल तुम्हाला की मी जे कष्ट केले त्याचं फळ मला आता मिळालेलं आहे. आणि ते दोन हजार अकरामध्ये त्याचं रिलीज होईल तुमच्या माइंडमध्ये की मी हे जे वर्ष जे घालवलं ते माझं वाया गेलेलं नाही आहे. भले आयुष्यात माझ्या चढ उतार जरी असला तरीसुद्धा मी हे अचीव केलेलं आहे. माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत, याला कुठंतरी मार्ग मोक्ष मिळालेला आहे.
आणि लग्न कार्य घरात जर जमत नसेल त्याच्यासाठी सुद्धा मी सांगितलेलं आहे. कोणाकडे प्रपोज येणार आहे, कोणत्या कोणाच्या तरी आयुष्यामध्ये एक नवीन कार्य संपन्न होताना दिसत आहे. जागा जमीन वगैरे सगळं व्यवस्थित तुमचं होणार आहे. कायदेशीर गोष्टी थोड्या मागं लागताना दिसत आहेत, त्यातून सुद्धा तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे. दोन हजार सव्वीस जे आहे ते जास्त करून लेडीजसाठी खूप शुभ आहे आणि जेंट्ससाठी सुद्धा खूप स्पेशल आहे. दोघांसाठी सुद्धा अबंडन्स, लेडीजसाठी अबंडन्स मिळताना दिसत आहे. पैसा, धनसंपत्ती, सोनं, नाणं, दागिनं ह्या गोष्टी लेडीजसाठी जास्त मिळताना दिसत आहे. आणि पुरुषासाठी जर कर्क राशीसाठी बघितलं तर त्यांना बढती, कुठली तर पोस्ट, कुठलं तर आयुष्यामध्ये ग्रोथ, एक चांगली सेटेल व्यक्तिमत्व जे आहे ते तुम्हाला या वर्षामध्ये मिळताना दिसत आहे. आणि हे शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे आणि ही एनर्जी तुम्हाला घ्यायची आहे. आणि ही एनर्जी मी जेव्हा तुम्हाला सांगते आहे तेव्हा मनाला म्हणायचं आहे की शंभर टक्के परमेश्वराने हे माझ्यासाठी ठेवलेलं आहे, हे माझ्याकडे येऊ दे, माझी एनर्जी आहे, ही माझ्यासाठी आहे, ही अशी घ्यायची आहे आणि माझ्या स्वतःसाठी ठेवायची आहे. पॉझिटिव्ह एनर्जी. निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती पूर्ण अशी निगेटिव्ह एनर्जी पूर्ण जी आहे निगेटिव्ह एनर्जी पूर्ण निगेटिव्ह एनर्जी निघून जाऊ दे. पूर्ण अशी निगेटिव्ह एनर्जी जी आहे पूर्ण निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाऊ दे, बॅकफायर होऊ दे. निगेटिव्ह एनर्जी जी आहे पूर्ण निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती बॅकफायर होऊ दे. बघा चेंज मिळाला ना तुम्हाला काहीतरी, तसंच आहे. कर्क राशीसाठी येणारे दोन हजार सव्वीस कसे आहे, कायदेशीर गोष्टी ज्या आहेत त्या मागं लागलेल्या आहेत किंवा ग्रोथ आयुष्याची आहे ती व्यवस्थित सुरळीत चाललेली आहे. अजून काही या कवड्यामार्फत आई जानाई देवी मला व्यवस्थित सांगा, गायडन्स द्या. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन सात तीन तीन आणि तीन सहा सात आठ. अडथळा दिसतोय थोडाफार. अडथळा म्हणजे आठच तारीख आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे मगाशीच, आठव्या महिन्यात कोणतंच काम शुभ करायचं नाहीये. ह्या महिन्यामध्ये तुम्हाला खूप काही स्ट्रगल करावं लागणार आहे, जेणे की तुम्हाला परत एकदा स्टॉप होईल असं काहीतरी घडू शकतं. त्यामुळे तुम्ही आधीच सावध राहायचं आहे, हे नोटीस करून ठेवायचं आहे कॅलेंडरवरती आठव्या महिन्यामध्ये दोन हजार सव्वीसच्या की आपल्याला या महिन्यामध्ये कोणतं शुभ कार्य करायचं नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. आणि एक तारीख, पहिला महिना, हे जे दोन अंक आहेत ते तुमच्यासाठी शुभ आहेत. नऊ तारीख हे सुद्धा तुमच्यासाठी शुभ आहेत. श्री स्वामी समर्थ, धूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ह्या सगळ्या गोष्टी टिप्स तुम्ही फॉलो करा. बघा नक्कीच आयुष्यात एक नवीन सुरुवात करशील. हे जर तुम्हाला मॅच जर झालं किंवा तुम्ही जर सगळ्या ह्या गोष्टी तुमच्याकडे खेचून घेतल्या तर आयुष्यात बदल व्हायला, आयुष्य आयुष्याची ग्रोथ व्हायला खूप वेळ लागत नाहीये. काहीतरी सपोर्ट मिळतो आपल्या आयुष्याला.
की जेणेकरून आपलं कुठंतरी आयुष्य चेंज व्हावं, बदलावं, सगळ्या गोष्टी मॅनेज व्हाव्या, कंट्रोलमध्ये याव्यात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कमेंट करायला देखील विसरू नका की होत आहे आम्हाला हे दोन हजार सव्वीसचं जे चॅप्टर तुम्ही सांगितलेलं आहे, जे भविष्यवाणी सांगितलेली आहे ती आम्ही आमच्यासाठी घेऊ, आमच्यासाठी कनेक्ट करू, जेणेकरून दोन हजार सव्वीस आम्हाला खूप खूप छान जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.